शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. महाराष्ट्र बुक डेपोचे संचालक श्री निलेशजी गायकवाड यांची उज्जैन महाकालसह 12 ज्योतिर्लिंगची भव्य दिव्य आरास. सविस्तर वृत्तांत. गौरी गणेश सजावट स्पर्धेनिमित्त शौर्य रणरागिणी न्यूजच्या टीमने महाराष्ट्र बुक डेपोचे संचालक श्रीयुत निलेशजी गायकवाड यांच्या निवासस्थानी भेट दिली. उज्जैनच्या शंकर भगवान महाकालजी यांची भव्य दिव्य नयनरम्य आरास पाहून वातावरण शिवमय झाले होते. सोबत महादेवांचे 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखील दर्शनास येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तांना होत होते. अगदी नयनरम्य असा देखावा गायकवाड कुटुंबियांनी त्यांच्या सदनी गौरी गणपती निमित्त सादर केलेला दिसून आला. 12 ज्योतिर्लिंग मधील प्रत्येक लिंग अगदी बारकाईने आणि लक्षपूर्वक जसेच्या तसे तयार करण्याचा यशस्वी प्रयत्न केला गेला आहे. गायकवाड कुटुंबियांनी अगदी एक महिना आधीपासूनच या सर्व गोष्टींची तयारी केलेली आहे. भगवान महाकाल आणि त्यांच्या समोरील त्यांचे वाहन नंदी महाराज यांच्यामुळे तर आपण खरंच उज्जैनमध्ये आहोत असेच भासत होते. विशेष म्हणजे या सर्व मूर्ती शाडू मातीपासून बनवल्या गेल्या आहेत. पर्यावरणाचा आणि संस्कृती जपण्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केला आहे. या सर्व मूर्ती बनवण्यासाठी गायकवाड कुटुंबियांना 40 किलो शाडू माती लागली. सोबत घरच्या कापसापासून बनवलेले कृत्रिम ढग त्या आरासच्या शोभेत भर घालण्याचे काम करत होते. यासोबत गौरींचे देखील पूजन अगदी पारंपरिक पद्धतीने संस्कृती जपत दिसलेले आढळून आले. एवढेच नव्हे तर भगवान महाकाल यांची आरती देखील त्यांच्या घरी रोज होत आहे. या आरतीमुळे घरातील पावित्र्यता आणखी जास्त जाणवत होती. त्यामुळे खूपच प्रसन्न आणि आनंदी असे वातावरण निलेशजी गायकवाड यांच्या निवासस्थानी दिसत होते. या संदर्भात आणखी विस्तृत माहिती आपण गायकवाड कुटुंबियांकडून माहीत करून घेतली. पाहूया त्यांच्यासोबत भगवान महाकाल यांच्या खास आरास संदर्भात संपूर्ण गायकवाड कुटुंबियांसोबत केलेली खास चर्चा. शौर्य रणरागिणी न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत निलेशजी गायकवाड यांच्या निवासस्थानी, देवळाली कॅम्प, नाशिक येथे. महाराष्ट्र बुक डेपो देवळाली कॅम्प याचे ते सर्वेसर्वा आहेत. तर प्राजक्ताताई, गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे, गौराईचे आगमन झाले आहे आणि इतका सुंदर असा देखावा उज्जैनचे महाकाल इथे तुम्ही सादरीकरण केलं आहे. तर याबद्दल एक नाविन्यपूर्णता दिसते आहे. तर काय नाविन्य आहे, तुम्ही आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करावं असं मला वाटतं.
हो, नक्कीच. ॲक्चुअली आपलं हे जे दैवत आहे, आपले जे 5 दैवत आहेत, ज्याला आपण मेन मानतो, आपल्या सनातन धर्मामध्ये आपण त्यांना खूप महत्त्व देतो.
तर त्याच्यामध्ये आम्ही जे आता जस्ट आपल्या शिवजींचे श्रावण महिना होऊन गेलेला आहे, तर त्याच्यानुसार आम्ही एक थीम ठरवली. दरवर्षी आमची एक एक वेगवेगळी थीम असते. त्याच्यानुसार आम्ही ह्यावर्षी श्रावण महिन्यात जस्ट आता होऊन गेलेला आहे, तर आम्ही 12 ज्योतिर्लिंगांची थीम घेतली. नाविन्य म्हणजे आम्ही ही जी सर्व जी देखावा बघता हा सर्व पूर्णपणे आम्ही घरीच बनवलेला आहे. याच्यामध्ये आम्ही शाडू माती जवळजवळ आम्हाला 40 एक किलो आम्हाला माती लागलेली आहे. आणि आम्ही हे नंदी महाराज बोललेत किंवा उज्जैनचे महाकाल किंवा ह्या जेवढ्या पण 12 ज्योतिर्लिंग, शेषनाग वगैरे हे सर्व आम्ही घरी बनवलेलं आहे. आम्ही स्वतः हाताने बनवून आणि प्रत्येक गोष्ट अशी तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सर्व आम्हाला माहिती नाही, पण गौराईंचा एक आशीर्वाद जसा आम्हाला लाभलेला आहे. आमच्या ह्या 87 वर्षापूर्वींची आमचे हे महालक्ष्मी आहेत, ज्यांची आम्ही सेवा बऱ्याच वर्षांपासून करतोय, तर त्यांचाच हा कृपा आशीर्वाद आहे की आम्ही हे सर्व करू शकलोय.
खूपच छान. ह्या एवढ्या सगळ्या कार्यांमध्ये आपल्या घरातल्या व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो. तर आमच्या प्रेक्षकांना तुमच्या कुटुंबियांबद्दल माहिती करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
हो, नक्कीच. हे खूप मोठं टीमवर्क आहे. आमच्या मुलींपासून तर आमच्या सासूबाई पण आहेत, आमचे दीर जावा वगैरे आमचे सगळेजण आहेत की हे एक मोठं टीमवर्क आहे. तर मी नक्कीच तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते. ह्या माझ्या काकू मावशी आहेत.
नमस्कार.
ह्या नाशिकला असतात. ह्या माझ्या सासूबाई आहेत. ह्या माझ्या मावशी आहेत. ह्या माझ्या मोठ्या जावा आहेत, रीना, रेवा आणि ही माझी लहानी जावा आहेत मंजू, आणि ही माझे मिस्टर आहेत निलेश गायकवाड. आमचं महाराष्ट्र बुक डेपो म्हणून दुकान आहे आणि ही माझी पुतणी आहे श्रेया.
खूप छान टीमवर्क आहे. आपल्यासोबत आहे श्रेया गायकवाड. तर मी ताईंना विनंती करते की तुमच्या ह्या आरासमध्ये तुम्ही कसं वेगळेपण आणलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणाकोणाची मदत मिळाली आणि यामध्ये तुम्ही कुठल्या गोष्टींचा वापर केला आहे याची थोडीशी सविस्तर माहिती आम्हाला मिळावी.
हॅलो. तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मोस्टली शाडू माती यूज केली आहे. आमचा नेहमी दरवर्षीच्या थीममध्ये ट्राय असतो, की आम्ही जास्तीत जास्त इको फ्रेंडली डेकोरेशन करावं. म्हणून मग आम्ही थर्मोकॉल वगैरे न यूज करता शाडू मातीच्या सगळ्या पिंडी घडवल्या आहेत. आणि माझे जे कझिन्स आहेत ते आत्ता रेडी होत आहेत, पण ते सगळे मुंबईला असतात. त्या माझ्या बहिणी. आम्ही सगळ्यांनी मिळून, माझे भाऊ, आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे प्रत्येकाला आम्ही डिवाईड करतो काही काही पार्ट्स. जसं 6 पिंडी मी केल्या, 6 पिंडी काकीनी केल्या. त्यांचे जे कंपाऊंड्स आहेत, प्रत्येक पिंडीचे एक वैशिष्ट्य आहे, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे कंपाऊंड्स आहेत 12 ज्योती. तर ते माझ्या एका बहिणीने केले, एका बहिणीने हे सगळे क्लाउड्स वगैरे जे आहे ते सगळं केलं. आणि असं आम्ही सगळे जेव्हा मिळून करतो आणि हा आमचा best time of the year असतो, जेव्हा आम्ही सगळे एकत्र येतो. कारण सगळे वेगवेगळ्या आपल्या ह्याच्यात बिझी असतात, पण हे 3 दिवस आम्ही एकदम ह्याच्यासाठी काढतो.
बघा प्रेक्षकांनो, म्हणजे किती छान ही अशी एक थीम त्यांनी तयार केलेली आहे. फक्त महाकालच नाही तर 12 ज्योतिर्लिंगाचं एकाच ठिकाणी दर्शन इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला होणार आहे. आणि त्याचसोबत एक टीम वर्क कसं असतं, एक कुटुंबाचं एकत्रीकरण येऊन त्यांनी कशा पद्धतीने एक वेगळेपण साकारलेले आहे तेही यातून दिसत आहे. आपल्यासोबत आहेत निलेशजी यांच्या आई प्रमिला गायकवाड. तर मावशी, तुम्ही काय सांगू इच्छितात की इथे इतक्या जुन्या आणि पारंपरिक गौराई बसलेल्या आहेत?
गौराई म्हणजे आमची खूप इच्छा होती की आमच्याकडे गौराई यावे म्हणून. पण आमचा मुलगा म्हणे आपण का नाही बसवत म्हणून. पण आम्ही एका ठिकाणी गेलो होतो राहुरीला गौराईचं दर्शन करायला. तर मग त्याच्यानंतर मग हा म्हणे आपल्याला पण पाहिजे. पण आमच्या सुनाच्या मैत्रिणीनं आम्हाला विचारलं की तुम्हाला गौराई पाहिजे का? तर मी म्हटलं पाहिजे म्हटल्यानंतर आपण नाही म्हणायचं नाही, आपण त्या घ्यायच्या. आम्ही ब्राह्मणांना विचारलं तर ब्राह्मण म्हणे की तुमच्या घरात चालत लक्ष्मी आलेली आहे, तर तुम्ही नाही म्हणू नका. हां, तर मग मी सुनांना म्हटलं बाई बघा तुमच्या ज्याने होत असलं तर तुम्ही करू शकतात. आम्ही आमचं वय झालेलं आहे आणि त्यांच्या कृपेने आमचं सर्व चांगलं झालेलं आहे. त्या करून घेतात, थोडं दुखतं वगैरे चालतं ते, पण त्या आमच्याकडनं सर्व काही करून घेतात. आमच्या सुनांचं पण पाठबळ चांगलं आहे त्याला, मुलांचं पण आहे. आता आमचं वय झालं, आम्ही आपला हातभार लावतो त्याला.
हे तर नक्कीच आहे, कारण इथे आपल्याला सरळ सरळ इतकं सुंदर असं दृश्य दिसतंय की आरासमध्ये देखील तेवढंच उत्तेजन मिळवून घेतलेलं आहे सगळ्यांनी आणि तितका सहभाग घेतलेला आहे. त्याच बरोबर ही इतकी सगळी मेहनत घेऊन इथे एक थीम ठेवली गेलेली आहे. प्रत्येकाचा साडीचा कलर असेल किंवा त्यांचा पेहराव असेल तो देखील त्यांनी मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत आहेत निलेशजी गायकवाड, जे महाराष्ट्र बुक डेपो देवळाली कॅम्प याचे संचालक आहेत. सर, आपल्या शॉपबद्दल आपण आम्हाला आमच्या प्रेक्षकांना काही सांगू शकतात?
आमचं शॉप हे देवळाली कॅम्प मेन बाजारमध्ये आहे आणि आम्ही महाराष्ट्र बोर्डाची पुस्तके, त्यासोबत CBSE, ICSE आणि SSC बोर्डाची पुस्तकं याचा पूर्ण स्टॉक ठेवतो. त्याबद्दल सोबत आमच्याकडे शाळेंचे कॉन्ट्रॅक्ट्स वगैरे असतात, शाळेंचे पॅकेजेस वगैरे आम्ही बनवून देतो आणि सगळ्या मुबलक सोयी आणि योग्य त्या दरामध्ये आमच्या दुकानात अवेलेबल असतात.
आपल्या प्रेक्षकांना याचा नक्कीच उपयोग होईल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सरांचा नंबर देणार आहे, ज्यांना कोणाला आवश्यकता असेल त्यांनी सरांच्या शॉपला व्हिजिट करावी. सर, गणपती बाप्पा बसले आहेत, गौराईचं आगमन झालेलं आहे. अशी कोणती गोष्ट आहे किंवा कुठलं स्वप्न पूर्ण राहिलंय ती पूर्ण व्हावं आणि त्याचे आशीर्वाद बाप्पांनी तुम्हाला द्यावेत, गौराईने तुम्हाला द्यावेत असं वाटतंय?
आम्ही जेव्हापासून गौराई वगैरे करतोय तेव्हापासून प्रत्येक वर्षी बरेचसे स्वप्न हे पूर्ण पूर्ण होत आली आहे. याचप्रमाणे आम्ही पुढे हा कार्यक्रम तसंच ठेवणार आणि देवाच्या कृपेने अशी काही जास्तीची अपेक्षा करून आणि काही हे करणार नाही.
बघा किती छान कुटुंब आहे. गणपती बाप्पा चरणी गायकवाड कुटुंबियावर गणपती बाप्पाची आणि गौराईची अशीच कृपा राहो, असंच हे कुटुंब हसतं खेळतं राहो आणि यांची दिवसेंदिवस उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो अशी शौर्य रणरागिणी न्यूज कडून बाप्पा चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
Thank you.
गणपती बाप्पा
बाप्पा मंगल मूर्ती.
महालक्ष्मी माते की जय. नमः पार्वती पते. बोलो महाकाल महाराज की.
शौर्य रणरागिणी न्यूज साठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.